उमेदवार परत पाठवा,
परत पाठवा, परत पाठवा.
आयात उमेदवार परत पाठवा.
Go back, go back.
आयात उमेदवार गो बॅक.
श्याम भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्याम भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांनी जोरदार घोषणा द्या. Go back, go back.
आयात उमेदवार go back.
Go back, go back.
आयात उमेदवार गो बॅक.
परत पाठवा, परत पाठवा.
आयात उमेदवार परत पाठवा.
एकच वादा, एकच वादा. न्याय द्या, न्याय द्या.
उमेदवार परत पाठवा.
परत पाठवा, परत पाठवा.
आयात उमेदवार परत पाठवा.
Go back, go back.
आयात उमेदवार go back.
Go back, go back.
आयात उमेदवार गो बॅक.
एकच वादा, एकच वादा. श्याम भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्याम भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देश हा शिवराया.
आणि पक्षावर एक म्हणणे, पक्षावर जास्त रोज दाखवला नाही, पक्षश्रेष्ठीवर विश्वास दाखवला. आमले फक्त उमेदवारी पाहिजे एवढंच आपली मागणी आहे. चला तालुका अध्यक्ष साहेब.
गुजर वर्षी शिंदखेडा तालुक्यातनं आलेलो आहे. मी शिंदखेडा तालुक्यात प्रामाणिक कार्यकर्ता काँग्रेसचा आहे आणि श्यामदादा निष्ठावंत असे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे. धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवली, श्यामदादांमुळेच ती जिवंत राहिली. तरी पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करून जे नीतिमान माणसं आहेत, जे एकनिष्ठ आहेत, अशा माणसांना तिकीट द्यावं आणि त्याचा जो फेरविचार करावा. हे तिकीट जे दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाहीत आणि हे तिकीट धुळे जिल्ह्याचं काँग्रेस कमिटीने श्याम सनेर यांनाच देण्यात यावं. त्या श्याम सनेर यांना आम्ही शिंदखेडा तालुक्यातनं भरभरून अशी मतं देऊ, त्याच्यात काही शंका राहणार नाहीत. हे एवढं मी बोलतो.
धुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने 6 महिन्यापासून या ठिकाणी उमेदवाराची चाचपणी चालू होती. नाशिक, मुंबई, धुळे या ठिकाणी जी चाचपणी झाली त्यात आदरणीय शोभाताई बच्छाव यांचा कुठेही त्या चाचपणीत त्यांनी प्रक्रियेचे भाग घेतला नाही. फक्त डॉक्टर तुषार शेवाळे आणि आदरणीय श्यामदादा सनेर हे दोनच लोकांचं नाव चालू असताना आदरणीय शोभाताईंचं नाव आलं कुठून, हे डिक्लेअर तरी केलं कुठून आणि कुठल्या बेसवर केलं? या ठिकाणी धुळे लोकसभामधून कार्यकर्त्याच्या अशी तीव्र भावना आहेत, त्या उद्रेक होऊ नये त्या उद्रेक होण्याच्या अगोदर पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा आणि उमेदवार बदलावा. या ठिकाणी काँग्रेस विजयी होईल एवढी 100% या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने इथं देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
रोल.
काय रे बोला.
धुळे मतदारसंघातील काँग्रेस पक्षाने बाहेरचा उमेदवार लाभला आहे.
हा बाईट घेतो. इकडे.
या मतदारसंघाचा इतिहास असा आहे, ज्या ज्या वेळेस काँग्रेस पक्षाने पैशावाला उमेदवार दिला, या मतदारसंघाने पैशावाल्या उमेदवाराला नाकारलं आहे. जे दोन वेळेस अमरीश भाईंना नाकारलं आहे, मागच्या वेळेस कुणाल बाबांना सुद्धा या मतदारसंघात पैसेवाल्यांना नाकारलं आहे. प्रतापराव सोनवणे हे कधीही कोणाला भेटलेले नाही, अशा गरीब माणसाला सुद्धा या मतदारसंघांनी निवडून दिलेलं आहे. पण हे जे गणित आहे पक्षश्रेष्ठींना की इथे पैसावालाच उमेदवार पाहिजे, तर हा मतदारसंघ जो काँग्रेसचं काम करणारा गरीबातला गरीब असेल त्याच्या मागे सुद्धा जनता आहे. हे यावेळेस दादा श्यामदादासारखे एक गरीबातला माणूस जो या मतदारसंघात काम करतो, 30 ते 32 वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करतो, निष्ठेने काम करतो, त्यांना उमेदवारी नाकारून हा फार अन्याय आमच्या मतदारसंघावर झालेला आहे आणि तो आम्ही आता कदापि सहन करणार नाही. या तालुक्यात, या जिल्ह्यात आणि या मतदारसंघामध्ये नेहमी चुकीचं गणितात काँग्रेस पक्षश्रेष्ठी लागते आणि त्याचा परिणाम काँग्रेसला भोगावा लागतो आणि काँग्रेसचं सीट पडलं. आता ही परिस्थिती वेगळी आहे. श्यामदादासारख्या माणसाला जर आता काँग्रेस पक्षाने जर उमेदवारी दिली तर आम्ही तुम्हाला 100% हा मतदारसंघ श्यामदादाला निवडून देईल आणि काँग्रेसचा झेंडा लागेल. जसा आता सुजय विखे पाटलांसारखे मोठे काँग्रेस BJPचे उमेदवार असून सुद्धा निलेश लंकेसारखा गरीब माणसाला शरद पवार साहेबांनी उमेदवारी दिली. जर तिथे पैशाचं गणित नाही तर मग या धुळे मतदारसंघात पैशाचं गणित का असतं, याचा विचार आम्हाला झाला पाहिजे. आणि यावेळेस आम्ही या मतदारसंघामध्ये श्यामदादासारखा सच्चा कार्यकर्ता, निष्ठेने काम करणारा कार्यकर्त्याला जो उमेदवारी नसेल तर काँग्रेस पक्षाचं काम कोण करणार?
ही भावना आहे आपली.
गेल्या 30 वर्षापासून म्हणजे अगदी कॉलेज जीवनापासून ज्या माणसाने स्वतःचं शून्यातून विश्व निर्माण केलं, जो गावागावात, घराघरात, गल्ली गल्लीत, प्रत्येक घरापर्यंत जो व्यक्ती पोहोचलेला आहे, ज्याने या काँग्रेस पक्षाच्या उभारणीसाठी अहोरात्र अशी मेहनत घेतलेली आहे आणि एक स्वतःचं एक मोठं विश्व या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेलं आहे आणि अशा या माणसाला डावलून फक्त बाहेरचा उमेदवार की ज्या उमेदवाराला जिल्ह्यामध्ये या लोकसभा क्षेत्रामध्ये कोणीही ओळखत नाही, ज्याची सुरुवात ABCDपासून करावी लागणार आहे, अशा उमेदवाराचा आम्ही कसा प्रचार करावा असा आमच्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं आहे, आम्ही तर भाजपला मतदान करणार नाहीत, मदत करणार नाहीत, पण आम्ही बाहेरच्या उमेदवाराला देखील मदत करणार नाहीत. आमची सर्वांची भूमिका ही तटस्थ भूमिका राहील. जोपर्यंत आमचा सर्वांचा निर्णय हा पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचत नाही आणि इथला उमेदवार श्यामदा यांना घोषित होत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलाही निर्णय किंवा कुठलीही त्या ठिकाणी आम्ही हालचाल करणार नाहीत.